पण तीनशे अडुसष्ट क ची पद्धत ही सगळ्यात भयंकर पद्धत सांगितलेली आहे. काय सांगितलंय की घटनेचा अख्खा गाभा बदलायचा असेल, अख्खी चौकट बदलायची असेल तर तीनशे अडुसष्ट क मध्ये जावं लागेल. म्हणजे काय करावं लागेल लक्षात घ्या. जर सभागृहामध्ये वर पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत आणि पाचशे त्रेचाळीस पैकी दोनशे खासदार हजर असतील आणि कुणी जर ठरवलं की एखाद्या गावाचं विभागाचं नाव बदलायचंय, सीमा बदलायची आहे, तर दोनशे पैकी एकशे एक लोकांनी जरी मतदान केलं तरी तो कायदा पास होतो. त्याला म्हणतात साधी दुरुस्ती लागतं. आणि जर घटनाच बदलायची असेल तर काय, तर तीनशे अडुसष्ट क आहे. क मध्ये काय सांगितलंय की वर किमान दोनशे बहात्तर खासदारांनी यस म्हणावं लागेल आणि राज्यसभेत म्हणजेच घटक राज्यांच्या प्रतिनिधींनी निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांच्या विधानसभांनी अर्थात राज्यसभेच्या खासदारांनी सुद्धा येस म्हणावं लागेल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.